प्रेम हा फक्त दोन अक्षरी शब्द, पण या शब्दात बऱ्याच भावना दडलेल्या असतात. प्रेमासाठी वाटेल ते करायचं, घरच्यांच्या विरोधात जाऊन स्वतःच्या आयुष्याची सुरुवात काही जण करतात, पण हेच प्रेम कधी कधी अशा वळणावर नेऊन ठेवतं की जिथे आयुष्याचा शेवट होतो. अशीच एक घटना घडली. अगोदर प्रेम विवाह केला आणि पत्नी 5 महिन्याची गरोदर असताना तिचे पतीने तुकडे केले आणि बॅगेत भरून नदीत फेकून दिलेत. प्रेम या नात्याला काळीमा फासणारी घटना घडली आहे हैदराबाद मधील मेडपल्लीमध्ये. पाहुयात याच घटनेची स्टोरी सांगणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय Pune Prime News. 21 वर्षीय स्वाती यादव आणि 27 वर्षीय महेंद्र रेड्डी यांचं एकमेकांवर प्रेम झालं. त्यांच्या या प्रेमाला दोघांच्या घरच्यांकडून विरोध होता. विरोध असल्यामुळे त्यांनी पळून जाऊन 20 जानेवारी 2024 मध्ये प्रेमविवाह केला आणि हैदराबादमध्ये संसार थाटला. सुरुवातीला सगळं सुरळीत होतं, परंतु एका महिन्यानंतर कौटुंबिक वादामुळे त्यांच्यात नात्यात बदल झाला. स्वातीनं एप्रिल 2024 मध्ये विकाराबाद पोलिसांकडे महेंद्र विरुद्ध हुंड्यासाठी छळाचा गुन्हा दाखल केला होता. गावातील पंचायत बोलवून हे प्रकरण मिटवलं, पण महेंद्राच्या मनात संशयाचा किडा कायमच होता. त्यानं स्वातीच्या नोकरीवर आक्षेप घेत तिला ती नोकरी सोडायला भाग पाडलं, पण भांडणं काही थांबतच नव्हती. पण अचानक 22 ऑगस्टला स्वातीनं तिच्या माहेरी जाण्याबद्दल महेंद्रला विचारलं, पण त्यानं तिला जाण्यासाठी नकार दिला. त्याच्या मनात स्वातीबद्दल संशयच होता आणि याच कारणावरून पुन्हा त्यांच्यात वाद झाला. या वादाचं रूपांतर हाणामारीत झालं आणि महेंद्रनं स्वातीची हत्या केली. त्यानं 23 ऑगस्टला स्वातीचा अगोदर गळा दाबला आणि नंतर धारदार कुऱ्हाडीनं वार करत तिची हत्या केली. विशेष म्हणजे स्वाती 5 महिन्यांची गर्भवती होती. काही महिन्यांमध्ये त्यांच्या आयुष्यात बाळ येणार होतं. महेंद्रनं याचाही विचार न करत स्वातीच्या शरीराचे तुकडे केलं आणि एका सॅकमध्ये आणि पिशवीत डोकं, हात आणि पाय भरले आणि मुसी नदीमध्ये फेकून दिले. धड त्यानं त्याच्या खोलीतच ठेवलं, पण त्याचा हा गुन्हा फार काळ लपला नाही. महेंद्र स्वातीच्या शरीराचे तुकडे बॅगेत घेऊन जातानाच सगळं दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालं. पोलिसांनी आरोपी महेंद्रला ताब्यात घेतलं. स्वातीनं ज्याच्यावर विश्वास ठेवला, ज्याच्यासोबत आयुष्याची स्वप्न पाहिली, त्याच पतीनं तिचा जीव घेतला. जन्माला येण्याआधीच बाळाचीही त्यानं हत्या केली. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.